नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रपती भवनात आयोजित करण्यात आलेल्या राज्यपाल परिषदेचा आज समारोप. राज्यातल्या जनतेसाठी उर्वरित 100 सेवाही 15 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. कचऱ्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारकडून लवकरच कचरा व्यवस्थापन नियमावली अपेक्षित. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा हेडलीची सुरू असलेली साक्ष तांत्रिक बिघाडामुळे उद्यापर्यंत स्थगित. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी विजया रहाटकर यांची नियुक्ती. स्थानिकांना उद्ध्वस्त करणारा विकास शिवसेनेला नको, गरज पडल्यास रस्त्यावर उतरण्याची तयारी असल्याचा उद्धव ठाकरे यांचा इशारा. ज्येष्ठ रंगकर्मी रजनी जोशी आणि रामकृष्ण नायक यांना राज्य शासनाचा यंदाचा रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार जाहीर. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत आजपर्यंत 117 सुवर्णपदकांची कमाई करत भारत अव्वल स्थानी कायम. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्यघटनेच्या चौकटीत राहून राज्यपालांनी पारदर्शक काम करावं असं आवाहन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं. राष्ट्रपती भवनात आयोजित करण्यात आलेल्या राज्यपाल परिषदेचा समारोप आज झाला, त्यापूर्वी ते बोलत होते. राज्यघटनेचं संरक्षण करणं ही राज्यपालांची जबाबदारी असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आज या परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही संबोधित केलं. देशात संघराज्य पद्धत महत्त्वाची असून केंद्र आणि राज्य सरकारांनी टीम इंडिया म्हणून काम करावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. राज्याच्या विकास प्रक्रियेत सुधारणा करून ती गतिमान होण्याच्या दृष्टीनं राज्यपालांनी दिशादर्शक म्हणून काम करावं अशी अपेक्षा पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केली. या 2 दिवस चाललेल्या परिषदेत 23 राज्यपाल आणि 2 नायब राज्यपाल सहभागी झाले होते. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, संसदीय कार्यमंत्री व्यंकय्या नायडू या परिषदेला आज उपस्थित होते. राज्यातल्या जनतेला देण्यात येणाऱ्या सर्वच्या सर्व म्हणजे 250 सेवा येत्या 15 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन करण्यात येतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. इंडिया लीडरशिप फोरम 2016 या नॅस्कॉमनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते.
जनतेला पुरवण्यात येणाऱ्या सेवांसाठी आपलं सरकार हे पोर्टल सुरू करण्यात आलं असून त्यामध्ये सध्या 150 सेवा ऑनलाईन आहेत असं मुख्यमंत्री म्हणाले. राईट टू सर्व्हिस ॲक्ट अर्थात सेवा हमी कायद्याअंतर्गत पारदर्शक कारभारासाठी आणि प्रक्रियेतल्या विलंब टाळण्यासाठी प्रशासनावर सेवा देण्याची जबाबदारी टाकण्यात आली आहे. या सर्व सेवा विनाविलंब देण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रभावी प्रशासन, स्मार्ट शहरं यासारख्या विविध अभियानांची अंमलबजावणी आणि तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापरातून शाश्वत विकासासाठी शासन कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. देशात स्मार्ट शहरांची निर्मिती करण्यासोबतच 5 लाख रुपयांपर्यंतची परवडण्याजोगी घरं उपलब्ध करून देणं हे केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे असं केंद्रीय रस्ते वाहतूक, महामार्ग आणि जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. ॲसोचेम या संघटनेनं स्मार्ट सिटी या विषयावर नवी दिल्लीत आयोजित केलेल्या एका परिसंवादात ते आज बोलत होते. भारताच्या लोकसंख्येपैकी केवळ 1% जनताच 10 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीची घरं विकत घेऊ शकते ही वस्तुस्थिती असल्याचं गडकरी यांनी यावेळी स्पष्ट केलं. कचऱ्याच्या भेडसावणाऱ्या प्रश्नावर तोडगा काढण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार सर्वंकष कचरा व्यवस्थापन नियमावलीला पुढच्या महिन्यात अंतिम रूप देईल असं केंद्रीय वनमंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. स्मार्ट सिटी संदर्भातल्या जागतिक भागीदारी परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. शहरांसाठीच्या योग्य नियोजनाचा अभाव हे देशाचं मोठं अपयश असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. यामुळे गेल्या 7 दशकात शहरांचं रूपांतर झोपडपट्ट्यांमध्ये झालं आहे. या शहरांना स्मार्ट शहरात रूपांतर करणं हे जास्त आव्हानात्मक असल्याचं जावडेकर म्हणाले. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी पाकिस्तानी अमेरिकी दहशतवादी डेव्हिड हेडली याची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुरू असलेली साक्ष आज तांत्रिक बिघाडामुळे उद्यापर्यंत स्थगित करण्यात आली. व्हिडिओ कॉन्फरन्सिंग लिंकमध्ये अमेरिकेकडून तांत्रिक बिघाड झाल्यामुळे मुंबईहून वारंवार प्रयत्न करूनही हेडलीचा केवळ आवाज ऐकू येत होता, व्हिडिओ दिसत नव्हता. त्यामुळे आजची सुनावणी स्थगित करण्यात आल्याची माहिती विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिली. आजची सुनावणी तहकूब झाल्यामुळे उद्या 1 ते 1.5 तास वेळ वाढवून घेण्यात येईल असंही ते म्हणाले. अमेरिकेच्या ताब्यात असलेला हेडली मुंबई हल्ल्याप्रकरणी अमेरिकेतल्या अज्ञात स्थळाहून मुंबईतल्या विशेष न्यायालयासमोर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे गेले 2 दिवस साक्ष देत आहे. या साक्षीदरम्यान हेडलीनं अनेक गौप्यस्फोट केले आहेत. याच पार्श्वभूमीवर सविस्तर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक आल्हाद गोडबोले आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. आल्हादजी, 9:30च्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत. मुंबईवर झालेला दहशतवादी हल्ला आणि पाक पुरस्कृत दहशतवाद या संदर्भामध्ये हेडलीच्या साक्षीतून काही नवीन मुद्दे आणि माहिती पुढे आली आहे का?
नवीन मुद्दे किंवा नवीन माहिती तसं म्हटलं तर फार काही आलेलं नाही आहे. म्हणजे यापूर्वी बरीचशी यातली माहिती गाळीव स्वरूपामध्ये आपल्यापर्यंत आलेली आहे.
बर.
म्हणजे गेले 2010पासून हा विषय चर्चेमध्ये आहे. आपण हेडलीला जेव्हा 2009मध्ये अमेरिकेने 2010मध्ये हेडलीला जेव्हा अटक केली आणि हेडली, तहवूर राणा हे या 26/11च्या खटल्यामध्ये गुंतलेले होते असं जेव्हा आपल्या समोर आलं तेव्हा आपण आपल्या नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी यांनी एक अर्ज केला आणि त्यांना भारताच्या ताब्यात द्यावं असा एक अर्ज केला होता.
अच्छा.
त्यानंतर ह्या सगळ्या पुढच्या हालचाली झाल्या आणि त्या काळामध्ये जे काही सगळं माहिती येत होती ती माहिती प्रत्यक्ष हेडलीच्या तोंडातून येत नव्हती.
बरं.
आपलं जेव्हा एक पथक अमेरिकेने येऊ दिलं आणि आपल्या पथकानं जेव्हा 2010मध्ये त्याच्याशी प्रत्यक्ष बोलले आणि त्याच्याकडनं माहिती घेतली, त्याच्यानंतर या एकूणच प्रकरणाला गती आली आणि मग ती जी माहिती होती ती प्रत्यक्ष रेकॉर्डवरती येण्यासाठी काय करावं या दृष्टीनं जे काही हालचाली झाल्या होत्या त्याच्यातला 2013मधले जेव्हा खुद्द हेडलीला अमेरिकेतल्या न्यायालयामध्ये शिक्षा झाली आणि त्याला 35 वर्षाची कारावासाची तिकडच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली, त्यामुळे त्याला भारतात आणता येणार नाही, पण त्याची साक्ष आपल्याला खूप महत्त्वाची ठरेल 26/11च्या या खटल्यासंदर्भामध्ये. पाकिस्तानामधले ISI किंवा लष्कर ए तैयबा किंवा हाफिज सईद असेल, लखीउर रहमान असेल किंवा पाकिस्तानी लष्कराचे अधिकारी असतील, यांनी हा दहशतवाद कसा पुरस्कृत केला होता, यांनी या प्रत्यक्षामध्ये हेडलीनं त्यांना कशी मदत केली, हे सगळं आपल्याला साक्ष म्हणून हवं आहे.
बरं.
तर त्यासाठी म्हणून आपण जे काही प्रयत्न केले त्याला हे एका दृष्टीनं फळ आलं आणि आता तो व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून आपल्याशी बोलतोय.
बरं.
इथे परत एक मुद्दा असा आहे की तो जरी भारतात येऊ शकत नसला तरी त्याला या खटल्यामध्ये माफीचा साक्षीदार बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांना दिलेली माहिती ही साक्ष म्हणून खूप महत्त्वाची ठरणार आहे. जरी त्याला आपल्या न्यायालयाच्या कक्षेत त्याला शिक्षा जरी देता येणार नसली तरी ज्या गोष्टी आतापर्यंत पाकिस्तान नाकारत होतं की याच्यामध्ये कोणी ISIचे नाही, पाकिस्तानच्या लष्कराचे अधिकारी नव्हते, नाही आहेत वगैरे, किंवा आपण त्यांना जे काही आतापर्यंत डॉसियर म्हणजे आपण त्यांना जे काही कागदपत्र दिली, आपण जे काही दिले, तर पाकिस्तान प्रत्यक्ष असं म्हणत की आम्हाला अधिक पुरावे द्या.
बरोबर.
आता प्रत्यक्षामध्ये आपण जी काही माहिती दिली आहे ती इतकी प्रक्षोभक किंवा पुरेशी आहे की त्याच्या आधारावरती पाकिस्तान हे पुढील तपास करून या सगळ्यांना करू शकतं, पकडू शकतं किंवा त्यांच्यावर म्हणजे त्यांच्याकडे खटला आहेच हा, पण या खटल्यात पुढे काहीच होत नाही आपल्याला माहिती आहे. म्हणजे या खटल्याच्या याच्यामध्ये सुद्धा आपण जसं हेडलीची साक्ष मागितली तसं हेडलीची साक्ष जर हे पाकिस्तान सुद्धा मागू शकतो, पण पाकिस्तान मागत नाही माझ्या.
बरोबर. आपण तुम्ही आता म्हणताय, हां, म्हणजे आपण हेडलीची साक्ष मागितली आणि तुम्ही आता म्हणालात की फारसे तसे नवे मुद्दे या साक्षीतनं पुढे आलेले नाही आहेत.
हो, हां हां
आपल्याला नेमकी काय अपेक्षा होती, म्हणजे हेडलीच्या साक्षीतून काय यायला हवं होतं?
हां, नाही, अजून साक्ष पूर्ण झालेली नाही आहे.
एक्झॅक्टली.
म्हणजे जी काय आलेली आहे ती पुरेशी आहे, म्हणजे नाही असं नाही. म्हणजे उदाहरणार्थ तपशिलातले फरक आहेत, म्हणजे काय की त्यांना काही नावं सांगितली आहेत जी आपल्या दृष्टीने महत्त्वाची आहेत, लष्करातल्या अधिकाऱ्यांचे कर्नल आहेत 2 अधिकारी, किंवा त्यांना आपल्याकडे ज्या रेकी म्हणजे आपल्याकडे पाहणी करण्यासाठी त्यांना 5 वेळा तो मुंबईत येऊन गेला आणि नंतर प्रत्यक्ष हल्ल्यानंतर मार्च 2009 मध्ये एकदा आला, तो 6व्यांदा आला, अशी आपल्याकडे माहिती होती.
बरं. अच्छा. बरं.
प्रत्यक्षात तो म्हणतो की 5 नाही, 6 नाही, 7 नाही, तो 8 वेळा येऊन गेला.
अच्छा.
म्हणजे तो 2008च्या आधी 2006-7च्या काळामध्ये, 7-8च्या काळामध्ये तो 6 वेळा 7 वेळा येऊन गेला.
बरं.
आणि त्यांनाही सगळे म्हणजे तो ताजमध्ये उतरलाय, ओबेरायमध्ये उतरलाय, गेला, सपत्नीक आलाय, त्यांना सगळं शूट केलंय, त्यांना कुठे कुठे हल्ले करता येतील याची सगळी माहिती घेतली, त्याचं शूटिंग घेऊन तो बरं ह्या प्रत्येक वेळेस तो आधी अमेरिकेतून पाकिस्तानात आणि पाकिस्तानातून लाहोर कराचीवरनं भारतात मुंबईत आणि इथनं परत पाकिस्तानात, अशा पद्धतीने तो सगळी माहिती आणि सगळे शूट करून तो परत जात होता. आणि तिथं लष्कराचे अधिकारी, लष्कर ए तैयबा, हे हाफिज सईद वगैरे यांना सगळे ते माहिती देत होता आणि त्याच्या आधारावरती हे सगळं प्लॅनिंग केलं जात होतं.
बरोबर.
तर यातले हे काही तपशील जे आहेत ते आपल्याला आपण ते त्यात तो पुरेसे देतोय तो. आणि मग बारीक सारीक काही गोष्टी किंवा CST हे आमच्या टार्गेट नव्हतं आमचं, CST किंवा मुंबईचं रेल्वेचं रेल्वे स्टेशन हे नाही, तर आम्हाला सिद्धिविनायक होतं वगैरे वगैरे असं.
अच्छा. बरं. त्यावरती हल्ला करायचा विचार नव्हता.
पण बाकीच्या गोष्टी त्यातल्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत सगळ्या त्यातल्या.
बरोबर. आपण म्हणतो ना, ज्यासाठी केला होता अट्टहास, म्हणजे ज्या पाकिस्तानला आपल्याला सगळे हे पुरावे द्यायचे आहेत किंवा काय, त्यासाठी सगळी साक्ष सुरू आहे.
हो हो हो.
तर या साक्षीचे नेमके पडसाद भारत पाकिस्तान संबंधांवरती कसे पडू शकतात किंवा कसे पडतील असं वाटतं तुम्हाला?
भारताच्या बाबतीत काय प्रश्न नाही, भारत आपण कायमच गेले 65 वर्ष लोकशाही आहे.
बरोबर.
पाकिस्तानात तसं नाही आहे. पाकिस्तान कधी लोकशाही आणि कधी हुकुमशाही, म्हणजे तिथलं हुकुमशाही ही मुख्यतः लष्करी हुकुमशाही आहे.
अगदी.
तिथल्या लष्कराला भारताबरोबर शांतता नको आहे.
हम्म, हम्म.
पण तिथल्या लोकशाहीच्या बाबतीत आपण असं म्हणू शकत नाही. म्हणजे नवाज शरीफ असेल किंवा बेनझीर भुट्टो असतील किंवा कुठली आतापर्यंत ते लोकशाही मार्गाने नियुक्त आलेले
हम्म.
हे असतील, राज्यकर्ते असतील, त्यांना भारताच्या बरोबर अशा पद्धतीनं हे करता येणार नाही, म्हणजे कायम युद्धखोर भूमिका घेता येणार नाहीये.
बरोबर.
आत्ता सुद्धा पुन्हा ते त्याच पेचामध्ये अडकलेत.
हम्म, हम्म.
एकीकडे लष्कराचे अधिकारी, एकीकडे लष्कर हे या पद्धतीनं दहशतवादाला पुरस्कृत करत आहे आणि प्रत्यक्षामध्ये तिथे नवाज शरीफ आहेत, त्यांना मात्र हे नको आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळं आपल्याला जेव्हा जेव्हा हा डील करायचा असतो, हा व्यवहार करायचा असतो, तेव्हा तेव्हा आपल्याला त्या पद्धतीनं हे करावं किंवा जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी लोकनियुक्त सरकार येतं तेव्हा आपण पाहतो की दहशतवादाचा इश्यू किंवा विषय हा थोडासा अनुकूल होऊ शकतो.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
पुन्हा तो पाकिस्तान जरा शांततेच्या मार्गावरती आहे असं वाटतं किंवा आपण याच ह्याच्यामध्ये बघितलं तर हाफिज सईद किंवा लखवी यांना पकडणं किंवा त्यांच्याविरुद्ध खटला हे दाखल करणं, हाफिज सईदला प्रत्यक्षामध्ये पकडल्यानंतर त्याला जामिनावर त्याची सुटका होऊ शकते कारण त्यांना पुरेसा पुरावा मिळत नाही वगैरे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर या अशा गोष्टी या सगळ्या ह्याच्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये हे सगळे पुरावे आले तर त्यांना तिथल्या सरकारला, तिथल्या लोकनियुक्त सरकारला काही पावलं उचलावीच लागतील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आज ना उद्या दहशतवाद हा नेमका कुठला, कारण दहशतवादाबद्दल असं म्हणजे आपण नेहमी असं म्हणतो की मुस्लिम म्हटलं की दहशतवादी, मग तेही चुकीचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
मग हेडली हा तर मुस्लिम म्हणणार का पाकिस्तानी म्हणणार का अमेरिकी म्हणणार, किंवा आपण गोरा म्हटलं की तो अमेरिकन किंवा पाश्चिमात्य असं गृहीत धरतो.
हं, हं. बरोबर. बरोबर.
हेडलीनं ते दाखवून दिलं की तो गोरा असला तरी तो अमेरिकन आहे की
याच्यातला एक सर महत्त्वाचा दुवा हा अमेरिकेकडे जातो, बरोबर?
हो.
तर मला सांगा की मुंबईवर झालेला हल्ला, पाक पुरस्कृत दहशतवाद आणि हेडलीच्या साक्षीसाठी अमेरिकेने दिलेली परवानगी, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला आणि डेव्हिड हेडली हा अमेरिकेतला, अमेरिकेचा नागरिक आहे असं आपण म्हणतो किंवा आहे तो, हां, तर अमेरिकेची एकंदर भूमिका त्याच्याबद्दल आपल्याला काय भाष्य करता येईल या सगळ्या संदर्भात?
हो. हो हो, त्याचा जन्मच वॉशिंग्टनचा आहे, त्याचे वडील पाकिस्तानी राजकीय. आपण अगदी हेडलीचा जन्म 1960चा आहे, त्याच्यानंतर तो 61ला तो पाकिस्तानात आला, 77पर्यंत अमेरिकेला परत गेला.
हं.
त्यांना त्याची आई अमेरिकन, वडील पाकिस्तानी, त्याचा रंग गोरा.
बरोबर.
आपण 60पासूनचा जर आत्तापर्यंतचा हे बघितलं तर अमेरिकेची भूमिका कायम थोडी पाकिस्तानच्या बाजूने कळणारी होती.
अगदी.
आपण जागतिक सगळा जो सिनेरिओ जर लक्षात घेतला तर सगळे आता गणित बदलले गेले. 2001च्या नंतर बदललं, 2011च्या नंतर आणखीन आपल्या 2008च्या हल्ल्यानंतर आणखी बदललं.
बरोबर.
आता तर हा सगळा हे झालाय.
बरोबर. हं, हं, हं.
आता हा सगळा काय म्हणतो जागतिक सगळा पट हा सगळा बदललेला आहे.
हं, हं, हं.
म्हणजे आपण खुद्द जॉर्ज बुश असतानाचा अमेरिका वेगळा आहे, आणखीन हे ओबामा असतानाचा अमेरिका वेगळा आहे.
हं. हं.
हे दोन्ही अमेरिकेमधले फरक आहेत.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की अमेरिका आणि भारत यांना दहशतवादाविरुद्ध जो एक जागतिक पातळीवरती आपल्याला लढा द्यायचा आहे तिथे भारतानं अमेरिकेच्या बरोबर असणंच फायद्याचं आहे.
हं, हं. बरोबर.
आणि पाकिस्तानलाही या पुढच्या काळामध्ये हे करावंच लागेल की आपल्याला दहशतवादाला हे द्यायचा की नाही थारा.
हं, हं. हं, हं.
म्हणजे एक साधी गोष्ट आहे की युनोमध्ये आपण एक गेले 10 वर्ष एक वाद हे आणतोय पुढे की दहशतवाद आपण एकदा ठरवूयात.
हं. हं.
दहशतवाद म्हणजे कसं आहे की काश्मीरसाठी जेव्हा काश्मीरचा जेव्हा विषय येतो तेव्हा जनरल मुशर्रफपासून आतापर्यंतचे राज्यकर्ते असं म्हणण्यात आलं की काश्मीरसाठी देणारे, लढा देणारे ते आमचे स्वातंत्र्य सैनिक आहेत आणि आपण त्यांना दहशतवादी म्हणतो, म्हणजे तो पुन्हा पुरस्कृत दहशतवाद आणि याच्याशीच संबंधित होतो.
हं. हं, हं. हं. बरं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
तर तिथं सुद्धा तोच आहे की आपण या त्याची साधी व्याख्या ठरवताना किंवा युनो सारख्यामध्ये हे असा विषय येतो तेव्हा सुद्धा सौदी अरेबिया, इराण, पाकिस्तान हे देश कायम आडकाठी आणतात.
हं. सर मला एक सांगा, मी आपण आता चर्चा करतोय, तुम्ही सांगताय एवढ्या सगळ्या घडामोडी घडल्या, हेडली आपल्याकडे एवढ्या वेळ येऊन गेला, त्याच्याबद्दल पण मतभेद आहेत, तो 6 वेळा आला की 8 वेळा आला, तर हे जे सगळे जे चित्र दिसते फार संदिग्ध आहे, धूसर खूप चित्र आहे.
हो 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 हो, तोच सांगतो, 8 वेळा येऊन गेला.
तर यातून आपण नेमकं काय शिकलो असं म्हणता येईल, आणि मग जे काय आपण शिकलो त्याच्यातून आपण धडा घेऊन यापुढे नेमकी काय पावलं उचलायला पाहिजेत सरकारने आणि आपल्या देशाने, काय वाटतं तुम्हाला?
आपण दोन तीन गोष्टी शिकलो खरं सांगायचं तर. आपण गोरा म्हणजे अमेरिकन नव्हे, मुस्लिम म्हणजे पाकिस्तानी म्हणजे दहशतवादी नव्हे, हे जर समजून घ्यायला पाहिजे.
बर.
म्हणजे इथं त्याच्यानंतर आपल्याकडे येणारा पाहुणा हा अतिथी देवो भव असं समजायचं कारण नाही.
अच्छा.
म्हणजे हेडली जेव्हा येतो, जेव्हा ताजमध्ये उतरतो, जेव्हा तो सगळं व्हिडिओ शूट करतो, तेव्हा तिथल्या शेफ बरोबर बोलत असतो, आणखीन सगळं तो हे करत असताना त्याच्यावरती थोडंसं लक्ष ठेवणं किंवा तो परत परत जेव्हा म्हणजे त्याच्या पासपोर्ट व्हिसावरती तो इथं येतो, आणखीन त्याचा सगळा ट्रॅक आपल्या याच्यावरती आहे.
अच्छा. हं, हं.
आणि खुद्द अमेरिकेसारख्या देशाने आता हे शिकलं पाहिजे किंवा याच्यावरनं धडा घेतला पाहिजे की आपण कुणाला नेमका थारा देतोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आपण एका अर्थानं त्याचा डबल एजंट, म्हणजे तो CIAचा एजंटही होता, म्हणजे तो जी तस्करी करत होता, तो हेरोईनसारख्या मादक द्रव्याची तस्करी करत होता, अमेरिकेत होता, त्याला एकदा फ्रँकफर्टमध्ये पकडला, त्याला अमेरिकेनं त्यांच्याकडे खटला झाला, तेव्हा त्याला तडजोड करून 3.5 वर्षाच्या शिक्षेवरती त्याला सोडलं, कारण का तो आम्हाला हवी असलेली माहिती दे म्हणून.
बरोबर. बरोबर.
गंमत अशी की 2008च्या हल्ल्याच्या आधीसुद्धा अमेरिकेला भारताविरोधात असं काहीतरी केलं जातं आहे याचा सुगावा लागलेला होता असं आपली माहिती आहे.
हम्म. बरं.
पण अमेरिकेनं आपल्याला त्यातली गाळीवच माहिती दिली की फक्त तुमच्यावरती प्रत्यक्षामध्ये अमेरिकेला याहून जास्त माहिती होती, म्हणजे अमेरिकेचा दुटप्पीपणा हाही नडलेला आहे आणि आपण भस्मासूर तर पोसत नाही आहोत ना, हे अमेरिकेसारख्या देशांनी इथून पुढच्या काळामध्ये सांभाळलं पाहिजे, त्याकडे लक्ष दिलं पाहिजे त्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, बरोबर. भारत पाकिस्तान संबंधांविषयी तुम्ही मगाशी भाष्य केलं, त्याच्यातून मला एक असं जाणवलं किंवा आपल्या प्रेक्षकांनाही जाणवलं असेल, तुम्हालाही <laughs> जाणवलं असेल, काहीतरी एक थोडासा पॉझिटिव्ह सूर, सकारात्मक सूर आहे.
हो हो
म्हणजे संबंध सुधारण्यामध्ये या गोष्टीची भर पडायला हवी किंवा हेडलीच्या साक्षीची मदत व्हायला हवी.
हो हो.
आपण म्हणतो की भारत पाकिस्तान संबंध हे कुत्र्याच्या शेपटाप्रमाणे ते वाकडंच असतं आणि ते कधी सरळ होईल किंवा सरळ होईल किंवा नाही याची आपल्याला नेहमी भ्रांत पडलेली असते. तर हे कुत्र्याचं शेपूट वाकडं जे आहे ते सरळ व्हायला काही मदत होते की नाही आपण बघूया, आशा करूया, अपेक्षा करूया.
नाही तर हा कुत्रा आपण पुन्हा तेच आहे ना की आपण म्हणजे सगळे पाकिस्तानी म्हणलं की सगळेच दहशतवादी आहेत, सगळेच भारत विरोधी आहेत असं समजायचंही कारण नाही आहे.
अगदी बरोबर.
आपल्याला त्याच्यामध्ये पुन्हा डावा उजवं करणं आवश्यक आहे त्यामध्ये. आणि इथून
अगदी आज आपण आमच्या बातमीपत्रामध्ये आलात आणि अगदी महत्त्वपूर्ण चर्चा केलीत, चांगल्या माहितीचं आदानप्रदान केलं, आपले मनपूर्वक आभार. महिला, आदिवासी आणि ग्रामीण भागातील व्यक्तींमध्ये उद्योजकीय मानसिकता निर्माण व्हायला हवी अशी गरज केंद्रीय उद्योगमंत्री कलराज मिश्र यांनी व्यक्त केली आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या 2 दिवसांच्या दौऱ्यादरम्यान ते पत्रकारांशी बोलत होते. मिश्र यांच्या दौऱ्यानिमित्त जिल्ह्यात लघु उद्योग क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या उद्योजकांना जिल्हा पुरस्कार वितरण आणि मुद्रा योजनेअंतर्गत कर्ज वाटपाच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी विजया रहाटकर यांची नियुक्ती झाली आहे. तसंच नीता ठाकरे, शोभा बेंझरगे, गयाताई कराड, वृंदा कीर्तिकर, देवयानी ठाकरे आणि आशाताई लांडगे यांची 3 वर्षांसाठी आयोगाच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या परिपत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. स्थानिकांना उद्ध्वस्त करणारा विकास शिवसेनेला नको, आम्ही सत्तेत असलो तरी गरज पडल्यास सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर उतरायला मागेपुढे पाहणार नाही, असा इशारा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठी झालेल्या प्रचारसभेत ते आज पालघर इथं बोलत होते. वाढवण बंदर उभारण्याची चर्चा सध्या सुरू आहे, मात्र तारापूर इथल्या औष्णिक वीज प्रकल्पात बाधित झालेल्या स्थानिकांना अद्याप वाऱ्यावरच सोडलेलं आहे. पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली, मात्र शासकीयदृष्ट्या हा जिल्हा अद्याप परिपूर्ण झालेला नाही. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारा जिल्हा अशी ओळख युती सरकारनं द्यावी यासाठी शिवसेना बांधील असल्याचं ते म्हणाले.
आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा, रामदास कदम, एकनाथ शिंदे, शिवसेनेचे उपनेते अनंत तरे यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान बंद करण्यात आलेलं नाही असा खुलासा राज्य सरकारनं केला आहे. जालना इथं आज झालेल्या पत्रकार परिषदेत पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी ही माहिती दिली. मूळ योजनेच्या निकषांमध्ये बदलत्या काळानुसार बदल करून हे अभियान राज्यभर अधिक व्यापक स्वरूपात राबवणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. संपूर्ण ग्रामपंचायत हागणदारी मुक्त करणं, लोकांच्या स्वच्छता विषयक सवयींमध्ये बदल करणं आणि हागणदारी मुक्ती कायमस्वरूपी करणं या अनुषंगानं या कामाची तपासणी होईल आणि कामं अपूर्ण राहिलेल्या गावांना कामं पूर्ण करण्याची संधी देण्यात येईल असंही लोणीकर यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यासह राज्यातल्या दुष्काळ प्रश्नी सरकार गंभीर नसल्याचा आरोप करत सरकारमधलेच घटक पक्ष असलेले शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आज पंढरपूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. शिवसेनेचे नेते BP Ronge यांच्यासह तिन्ही पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. राज्यात पिण्याचं पाणी आणि जनावरांच्या चाऱ्याची तीव्र टंचाई असून शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. अशा परिस्थितीत सरकार मात्र अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार निर्णय घेत असल्यानं रस्त्यावर उतरून सरकारला जाब विचारण्याचा इशारा सदाभाऊ खोत यांनी यानंतर घेतलेल्या पत्रपरिषदेत दिला. राज्य सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीनं देण्यात येणारे रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाले आहेत. येत्या 17 फेब्रुवारीला मुंबईत या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. ज्येष्ठ संगीत रंगभूमी कलावंत रजनी जोशी यांना संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी, तर ज्येष्ठ रंगकर्मी रामकृष्ण नायक यांना नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. गेल्या वर्षीचे पुरस्कार विजेते अभिनेते श्रीकांत मोघे आणि कीर्ती शिलेदार यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. आसाममध्ये गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत आतापर्यंत 117 सुवर्णपदकांची घसघशीत कमाई करत भारतानं अव्वल स्थान कायम राखलं आहे. या झळाळत्या कामगिरीमुळे 2010च्या याच स्पर्धेतल्या सुवर्णपदकांचा विक्रम भारतानं मोडीत काढलाय. 61 रौप्य आणि 16 कांस्य पदकासह भारतानं आतापर्यंत एकूण 194 पदकांची कमाई केली आहे.
आणि आता पाहूया हवामान वृत्त. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 31, किमान 19, नागपूर 34 14, पुणे 31 15, औरंगाबाद 33 17, नाशिक 31 14, कोल्हापूर 31 20, रत्नागिरी 30 19, सोलापूर 36 23 आणि अमरावती कमाल 34 आणि किमान 17 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती भवनात आयोजित करण्यात आलेल्या राज्यपाल परिषदेचा आज समारोप. राज्यातल्या जनतेसाठी उर्वरित 100 सेवाही 15 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. कचऱ्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारकडून लवकरच कचरा व्यवस्थापन नियमावली अपेक्षित. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा हेडलीची सुरू असलेली साक्ष तांत्रिक बिघाडामुळे उद्यापर्यंत स्थगित. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी विजया रहाटकर यांची नियुक्ती. स्थानिकांना उद्ध्वस्त करणारा विकास शिवसेनेला नको, गरज पडल्यास रस्त्यावर उतरण्याची तयारी असल्याचा उद्धव ठाकरे यांचा इशारा. ज्येष्ठ रंगकर्मी रजनी जोशी आणि रामकृष्ण नायक यांना राज्य शासनाचा यंदाचा रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार जाहीर. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत आजपर्यंत 117 सुवर्णपदकांची कमाई करत भारत अव्वल स्थानी कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.